नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? माझ्या cricket आणि त्याच्याबरोबर उकडीची पोळी विथ आमरस या ब्लॉगला तुम्ही भरघोस प्रतिसाद दिलात, मनापासून धन्यवाद. आज जरा वेगळा मूड आहे, कारण मला पुण्याची आठवण झाली आहे. रुपालीच्या इडली सांबारची किंवा डेक्कन जिमखाना आमच्या क्लबजवळच्या आप्पाच्या इडली सांबारची मला आठवण झाली आहे. म्हणून आज मँचेस्टरमध्ये आहे. इडली सांबार होऊ शकत नाही का? अहो, सगळं सोपं करून ठेवलं आहे आजकाल. त्याचं कारण आज नुसतं इडली सांबार नाही, तर मी रवा इडली सांबार करणार आहे. रवा इडली सांबार सोपं आहे अहो, खरंच तुम्हाला सांगतो. पूर्वी एक गोष्ट होती की जे सगळ्या गोष्टी अवघड करून ठेवल्या होत्या, आता मात्र तसं नाही आहे. हे पॅकेट जे आहे हे असं उघडायचं आणि सगळंच्या सगळं याच्यामध्ये उलटं करायचं. हे बघा सगळं. यांनी गंमत काय करून ठेवली आहे माहितीये का, की ह्या पिठामध्ये काजूपासनं, मोहरीपासनं, या रवा इडलीमध्ये कढीपत्त्याची पानं सगळं टाकलेलं आहे, मापून घेतलेलं आहे त्यांनी सांगितल्याप्रमाणे. शंभर एम एलच पाणी सांगितलं याच्यात, परंतु दही मात्र तीनशे एम एल सांगितलंय. त्यामुळे जरा दही थोडंसं मी जास्त घेतो. थोडंसं इथलं दही कमी आंबट असतं, त्यामुळे थोडंसं घेऊ, थोडंसं ऍडजस्ट करायला संधी ठेवू. आणि चक्क एक बॅटरनी हे मी चक्क आता सारखं करून घेतोय, मिसळून घेतोय, कारण नीट मिसळणे फार महत्वाचं आहे. त्यामुळे सगळं आता बाजूला ठेवूयात आणि लक्ष हे याच्यावरती देऊयात. कारण एकदा का हे सगळं छानपैकी हे झालं, मिक्स झालं की मग आपलं हे मजा येणार आहे. ऑलरेडी हे मिक्स व्हायला लागलेलं आहे. थोडा अंदाज घेतोय मी पाण्याचा, दह्याचा. किंचित मला पाणी कमी वाटतंय किंचित, त्यामुळे किंचित पाणी टाकून घेतोय मी. आणि त्याच्याबरोबर एखादा चमचा त्यांनी सांगितल्याप्रमाणे दह्याचं माप घेतोय. कुठली गुठळी राहायला नाही पाहिजे, त्याचबरोबर याच्यामध्ये पिठाचा अंश राहिला नाही पाहिजे. याचं मस्त बॅटर ज्याला म्हणतात तसं हे बॅटर तयार करतोय मी.
हा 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 होतंय होतंय, जमतंय Lele, जमतंय जमतंय. आता सगळं पीठ ह्याच्यात एकसंध मिसळलं गेलेलं आहे आणि आता हे पाच मिनिटं आपल्याला असंच ठेवायचंय, त्यामुळे आता मी हे थोडं रेस्ट करतो. तो बरोबर आहे, थोडंसं याला रेस्ट करू दे. थोडंसं खाली तेल लावून घ्यायला सांगितलेलं आहे, त्यामुळे मी थोडंसं अगदी बेसला तेल लावून घेतो. बस. आणि नंतर ह्याच्यात ही इडली भरतो आणि ही शेवटची. खरं तर त्यांनी सांगितलेलं नाहीये, पण हौस, माझी हौस म्हणून एक एक असा मस्त काजू ठेवतो याच्यावरती, कारण या पिठामध्ये त्यांनी ऑलरेडी काजू टाकून दिलेत, पण ही आपली हौस थोडीशी. That's it. असं रेडी झालेलं आहे. आता हे इडलीच्या स्टँडमध्ये मी लावणार आहे. स्टँड भरून रेडी आहे. बारा इडल्या, एकटा खाणार नाहीये, सोबतीला मित्रमैत्रिणी आहेत, त्यामुळे याचा आता डिपॉझिट करायचंय कुकरमध्ये. जा बाई इडली, आता तू शिजायला जा. पंधरा मिनिटं ही इडली आपल्याला प्रेशर कुकरमध्ये शिजवायची. स्वतःनी काहीतरी केल्यानंतर जे एक्साइटमेंट असते ते कसं होतंय बघण्यात, ती माझ्या आवाजातनं तुम्हाला कळत असेल. टम्म फुगलेल्या आहेत मस्तपैकी इडल्या. कांट वेट, आता थांबू शकत नाही मी. या या या, बाहेर या ग, बाहेर या इडल्यांनो, बाहेर या. आता ही इडली मी ह्याच्यातनं काढायच्या प्रयत्नात आहे.
हे बघा, मस्तपैकी रवा इडली झालेली आहे. आता याच्यात मी सांबार घेतो थोडंसं, थोडंसं थांबा, थांबू शकत नाही आता कारण रवा इडली तयार झाली आहे. मस्तपैकी सांबार सुद्धा आहे, त्यामुळे आता चिअर्स. जमतंय की राव, जमतंय जमतंय, क्या बात आहे. करून बघा तुम्ही सुद्धा.